माय माऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय 21, कपिला नदी उत्पत्ती वर्णन, अमरकंटक वर्णन. युधिष्ठिर म्हणाले, श्रेष्ठ व्रत धारण करणारे श्रेष्ठ ब्राह्मण, तुमच्या कृपेने अनेक आश्चर्ययुक्त गोष्टी मी ऐकल्या. आता पुन्हा मी जे ऐकू इच्छितो ते तुम्ही मला सांगा. निर्दोष मुनी, नर्मदा नावाने प्रसिद्ध असलेली नदी सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ आणि पुण्यप्रद कशी काय बरे? श्री मार्कंडेय म्हणाले, नर्मदा सर्व नद्यांमध्ये श्रेष्ठ असून सर्व पापांना नष्ट करणारी, ती सर्व चराचराला तारणारी. राजन, नर्मदेचे जे महात्म्य ऐकले ते मी आपणास सांगतो. ते ध्यान देऊन एकाग्र चित्ताने ऐकावे. गंगा कनखल येथे विशेष पुण्यदायिनी कुरुक्षेत्र असे सरस्वतीला परमपवित्र पुण्यदा मानले गेले. परंतु गावागावात जंगलात सुद्धा नर्मदा पुण्य देणारी मानली जाते बरं का. नर्मदेचे सरस्वतीचे पाणी 3 वेळा की 3 दिवसात पवित्र करते. यमुनेचे जल 7 दिवसात आणि गंगाजल त्याच वेळेस पवित्र करते. परंतु नर्मदेचे जल फक्त दर्शनाने पवित्र करते. कलिंग देशाच्या मागच्या पश्चिमी अर्धभागात अमरकंटक येथील पर्वतात नर्मदा प्रगट झाली. तिन्ही लोकात प्रसिद्ध आहे बरं का. पावलोपावली पुण्यदायिनी तसेच पवित्र श्रेष्ठ मानली गेली. महाराज, तेथे गंधर्व, देवता, तपस्वी, ऋषी सर्वांनी तप करून उत्तम सिद्धी प्राप्त केली. राजन, तेथे नर्मदेमध्ये स्नान करून नियमांचे पालन करून इंद्रियाला जिंकून तिच्या तटावर मनुष्याने एक रात्र निवास केला तर तो 100 पिढ्यांना तारतो. प्रिय युधिष्ठिर, अमरकंटक पर्वत सर्व देवांचे आश्चर्याचे ठिकाण असून ते ऋषीमुनींनी सेवित केले. अर्थात ते खूप मोठे सिद्धक्षेत्र होय. राजश्रेष्ठ, सिद्धीची इच्छा धरणारे सिद्ध विद्याधर, भूत आणि गंधर्व हे सर्व दृश्य अदृश्य होऊन या उत्तम स्थानाचे सेवन करतात. त्यावेळेस मी सुद्धा ह्या उत्तम स्थानाचा आश्रय घेतला जातो. ओंकार स्वरूप श्री शंकरजी सदा सर्वदा भूत समुदाय गणांसहित नर्मदेमध्ये निवास करतात. अतः राजन, पर्वतावरील अमरकंटक तीर्थाची माहिती विस्ताराने तुला सांगतो, आता ऐका. राजश्रेष्ठ, अमरकंटक आणि नर्मदेच्या दोन्ही तटावर जी जी तीर्थ आहेत त्यांचा विस्तार करण्यास ब्रह्मासुद्धा समर्थ नाहीत. 100 योजन 400 कोस लांब असलेली ही श्रेष्ठ नदी राजेंद्र नर्मदेची रुंदी अर्धा योजन होय. अमरकंटकपासून समुद्रापर्यंत नर्मदेच्या दोन्ही तटावर 60 करोड 60 हजार तीर्थक्षेत्र आहेत, यात संशय नाही. वायूने नर्मदा तटावर 68 करोड 73,700 तीर्थक्षेत्र सांगितले आहेत. राजन, परंतु ती सत्ययुगात प्रत्यक्ष रूपात होती. निरंतर धार्मिक बुद्धीचा मनुष्य याला पाहू शकतो. राजन, जसजसे घोर कलियुग येते तसतसे सत्व कमी होते, मनुष्य हीनतेला प्राप्त होतो. राजन, ते पितरांना तृप्ती देणारे, स्वर्ग आणि मोक्ष देणारे होय.
तेथे श्रेष्ठ दारुवन आणि चरुका नदीचा शुभसंगम आहे. नर्मदेच्या उत्तरेला उत्तम चारुकेश्वर तीर्थ होय. द्वारकेश्वर तीर्थ, व्यतिपातीश्वर, कोटी तीर्थ, कोटी यज्ञ होय. राजश्रेष्ठ, अशा प्रकारे नर्मदेच्या उत्तर तटावर तीर्थ आहेत. अमरनाथ अमरेश्वराच्या बाजूलाच 108 लिंग आहेत. त्यामध्ये वरुणेश्वर मुख्य होय. ही सर्व तीर्थ पापाचे हरण करणारी आहेत. मांधातापुराच्या बाजूला सिद्धेश्वर, यमुनेश्वर सुद्धा प्रतिष्ठित आहे. ओंकार क्षेत्राच्या पूर्व भागात उत्तम केदार तीर्थ, त्याच्याजवळच पापनाशक स्वर्गाचे द्वार आहे. ते ब्रह्मेश्वर नावाने प्रसिद्ध. त्याच्या पुढे पुण्यसप्त सारस्वत आहे. भरतश्रेष्ठ रुद्राष्टक, 8 रुद्रस्थान, सवित्र सोमतीर्थ ही सर्व नर्मदेच्या दक्षिण तटावर स्थित. प्रिय युधिष्ठिर, या ओंकार पर्वतावर करोडो रुद्र स्थित आहेत. ते सर्व चंदन माळांनी स्नानाने संतुष्ट होतात. मंत्रजपाने पापाची शुद्धी आणि ध्यानाने अनंत फळाची प्राप्ती होते. नर्मदेच्या तटावर मनुष्याने दान केले तर तो सर्व भोग प्राप्त करतो, असे भगवान शिवाने म्हटले. पर्वताच्या पश्चिम भागात भगवान शंकर स्वतः प्रणव ओंकार रूपाने स्थित आहेत. तेच जगाच्या आधी सनातन पुरुष आहेत. तेथे स्नान करून पवित्र होऊन जितेंद्रिय ब्रह्मचारी होऊन विधीपूर्वक कर्माने पितृकार्य संपादन करावे. तीळ मिश्रित पाण्याने तेथेच पितृदेवतांचे तर्पण करावे. पांडुनंदन, 7 पिढ्यापर्यंत त्याचे कुल स्वर्गात प्रसन्न राहतात व स्वस्थ शरीराबरोबर सुख होऊन अनेक भोगांना प्राप्त करतात. देवांनी पूजित असलेली 60,000 वर्ष क्रीडा करत असतात. पितृपूजेच्या फळाने समृद्धीच्या सिद्धीने ते खूप काळापर्यंत प्रसन्न राहतात. नंतर ते स्वर्गातून बाहेर येऊन उत्तम कुळात जन्म घेतात. ते पुरुष धनसंपन्न, दानी, रोगरहित लोकांमध्ये पूजित असतात. दुसऱ्या जन्मात तो रुद्राचा अनुचर होतो. त्याच प्रकारे तो उपवासाने इंद्रिय विजय मिळवून सर्व जीवांच्या हिंसेतून निवृत्त होऊन उत्तम फळ प्राप्त करतो. राजन, जो पुरुष अशा धर्माचे पालन करून उत्तम आचरण करून युक्त झाल्यानंतर आपले प्राण सोडतो, त्याचे जे पुण्यफळ आहे ते तू ऐक. पांडव, तो 100,000 वर्षापर्यंत स्वर्गात प्रसन्न राहतो. पुढील उर्वरित भाग पुढच्या भागात बघूया.